येडशीमध्ये अतिवृष्टीग्रस्त कुटुंबांना मदत, उपसरपंच सुनील शेळके व तलाठी साहेबांचे कार्य कौतुकास्पद. येडशी तालुका, जिल्हा धाराशिव येथे नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे येडशी गावातील तब्बल एक्केचाळीस घरांमध्ये पावसाच्या पुराचे पाणी शिरल्याने मोठे नुकसान झाले होते. या पुरामुळे अनेक कुटुंबांच्या घरात असलेले धान्य आणि खाण्याचे पदार्थ वाहून गेले किंवा भिजून निकामी झाले, ज्यामुळे ग्रामस्थांचे मोठे हाल झाले. या बिकट परिस्थितीत येडशी गावचे उपसरपंच सुनील शेळके आणि तलाठी साहेब यांनी तातडीने परिस्थितीची गांभीर्याने दखल घेतली. या दोघांनीही पाणी शिरलेल्या प्रत्येक कुटुंबाच्या घरी जाऊन झालेल्या नुकसानीचा पंचनामा, सर्वेक्षण केला. त्यांच्या या तत्पर आणि सहानुभूतीपूर्ण कार्यामुळे नुकसानीची अचूक नोंद झाली आणि मदतीचा मार्ग मोकळा झाला. उपसरपंच सुनील शेळके आणि तलाठी साहेब यांनी केलेल्या पंचनाम्याच्या आधारावर शासनाकडून अतिवृष्टीग्रस्त कुटुंबांना मदत व नुकसान भरपाईचे वाटप करण्यात आले. नुकसानग्रस्त प्रत्येक कुटुंबाला रोख रुपये दहा हजार दहा हजार रुपये इतकी मदत शासनाकडून देण्यात आली. त्याचबरोबर प्रत्येक कुटुंबाला जगण्यासाठी आवश्यक असणारे धान्यही वाटण्यात आले. यामध्ये दहा किलो गहू, दहा किलो तांदूळ आणि दहा किलो इतर धान्य असे वाटप करण्यात आले. या मदतीसोबतच अनेक ग्रामस्थांना डिजिटल रेशन कार्डचेही वाटप करण्यात आले, ज्यामुळे त्यांना भविष्यात शासकीय योजनांचा लाभ घेणे सोपे होईल. उपसरपंच सुनील शेळके आणि तलाठी साहेब यांनी संकटकाळात दाखवलेली संवेदनशीलता आणि पंचनामा करून तातडीने मदत मिळवून देण्यासाठी घेतलेले परिश्रम यामुळे येडशी गावकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण पसरले आहे. मदतीचे वाटप झाल्यानंतर गावकऱ्यांनी शब्दांद्वारे या दोघांचेही मनःपूर्वक स्वागत आणि आभार व्यक्त केले. उपसरपंच आणि तलाठी साहेबांच्या या संयुक्त आणि प्रभावी कामगिरीमुळे पूरग्रस्तांना मोठा दिलासा मिळाला असून यामुळे येडशी ग्रामपंचायतीचे कार्य कौतुकास पात्र ठरले आहे.